प्रतीक भोसले आहे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. मी रामदास स्वामींनी लिहिलेला मनाच्या श्लोकमधला माझा आवडतीचा श्लोक बोलणार आहे. नववा श्लोक. नको रे मना द्रव्य ते पुढीलांचे, अति स्वार्थ बुद्धी नरे पाप सांचे, घडे भोगणे पाप ते कर्म खोटे, न होता मनासारखे दुःख मोठे. ह्याचा अर्थ आहे, नको रे मना द्रव्य ते पुढीलांचे म्हणजे आपल्या आजी, आजोबा, मम्मी, पप्पा ज्यांनी पण संपत्ती केली आहे त्याच्यावर अवलंबून न राहता आपण स्वतःची संपत्ती बनवावी. दुसरा, घडे अतिस्वार्थ बुद्धी नरे पापसांचे म्हणजे आपण जर खेळायला गेलो आणि आपल्याला अजून खेळायचं असेल, आपण बोलतो ना अजून थोडा वेळ, थोडा वेळ, थोडा वेळ, आपल्या असं दोन तीन तास कसं होतात आपल्याला समजतच नाही. तिसरा, ग घडे भोगणे पाप ते कर्म खोटे म्हणजे आपण जे पण आपण लालच करतो, आपल्याला खेळायचं असेल आणि को आपल्याला घरचे बोलतात नका खेळू, आता घरी या, आपल्याला राग येतो, आपण वाईट कर्म करतो त्याच्याबद्दल. चौथा, न होता मनासारखे दुःख मोठे म्हणजे आपल्या मनासारखे नाही झाले आपल्याला दुःख होतं, मग आपल्याला वाईट वाटतं. धन्यवाद.